आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि हा पार्ट टू आहे एंगेजमेंटचा आणि इथं आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करणार आहोत. बघा, सगळे इथं व्हॅलेंटाईन डे साजरा करत होते. चला मग आता आम्ही आमचा दिवस सेलिब्रेट करून घेतो. बघा, खूप मजा आणि मस्ती येणार आहे इथं. चला मग.
बघ गुडघ्यावर बस रे.
आज आहे हे?
काय बघतो लोक बघतात, गुडघ्यावर बस लवकर. ए सोड रे ते गुलाब.
दिलाय तेवढं बघ, नाही तर ते
ए ते काय गुलाब चोर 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 करतोय. अगं गुलाब बघ हा.
मम्मा, ते नको घेऊ, तुला दुसरं देते. धर.
बस बस ना.
आणि ते गाडीत देणार मी डायरेक्ट.
नाही नाही गाडी नाही आज.
गाडीत काय आहे?
ये तू आधी, मी देऊ का आधी?
तिथं तिथं म्हातारे होते.
हे काय घाबरायचं धर.
बघू आता देता का नाही गुलाब.
तू व्हिडिओ काढ.
मला पटकन एवढा टाइमपास केला नाही आवडत. गुलाब कुठं ठेवला? देवाला घेऊन करू का?
सिरियस.
देवाला घेऊन करू का? देवाला घेऊन करू का काय? तू सांग की देवाला सोबत देवा जा रे खाली चल. अरे दोन मिनिटं थांब ना जरा. हा, बस जरा दोन मिनिटं.
पुढं हो ना.
Happy Valentine day.
इकडं इकडे बघा, जवळ सरक जरा.
हे पण
आलं तुमचं व्हॅलेंटाईन मध्ये.
येऊ दे, जाऊ दे. काढ.
चला
हे बघ,
पकडा.
मी करते ना, मी करते ना.
हे बघ ना, हे बघ.
धर ना, घे ना शिव, घे ना इथं.
तू बसती का?
I love you म्हण.
I love you म्हणायचं.
I hate you.
पप
इकडे बघा देवांश.
झालं का? जाऊ दे त्याला, येऊ दे.
हा आले छान.
ओ कोटे पोर्ट्रेट मारा ना एकमेकांकडे बघताना. खाली बस.
खाली बस, खाली बस, खाली बस.
झालं ना, तिला खाली बस.
हे देऊ.
ए, देवा
काय रे
तुला खाली बस. हा ना,
कॅन्डिड काढू, चल कॅन्डिड.
हा काय तू काढ. देवाला घेऊन काढा.
आता त्याला फुल द्या ना.
माझ्याकडे बघ ग तू.
काय खरं नाही भैया, माझ्याकडे बघ ग तू.
याला काय कळत?
बळजबरी बळजबरीचं प्रेम.
जा आता.
नाही नाही, मी स- उभं राहून काढणार.
आता आली रे आली.
मी मला इरिटेड होत, मला मला इरिटेड होत,
जाय नाही आता इरिटेट नाही होते.
नको चल मला
नाही
हो, लाईव्ह लाईव्ह लाईव्ह.
मला इरिटेड होत तसं.
आपण कोण नाही रे, काय घाबरत
सा- बघ, उभं राहूनच काढणार, चांगलं व्यवस्थित वाटतं उभं राहून.
ए जायसाठी ऐकत
शपथ मला कसं
तरी पोराला घेऊन काढ.
हे ज्योते, आम्ही पण आधी असे कधी फोटो नाही काढले, पोराला घेऊन काढले ते मग.
पण नाही बघ, कोण बघते तुला, कोण ओळखते इथं? चांगल्या मामांना बोलू का? कोण होते ते?
अरे ते लोक बघा, तुम्ही बघा काय.
नाही तर बसा.
काय करत. चला बघू दे बाबा, एकदाच काढतो, पटकन काढायचा, एक लाट काढायचा पटकन.
हे बघ इकडं काय करते काय नाही करते लगेच.
एकमेकांचा घे मारणार मी. हा. समोर आणि एकदा समोर समोर बघायचं.
खाली पकड ना.
इकडे बघा.
हा, ए समोर बघ सिद्धांत. आता एक समोर समोर बघ, एक समोर समोर बघ. डोळे खाली खाली बस रे. एक एक
हो, तुम्हाला परत कोणीच नाही बघणार आहे. फोटोग्राफर वाकडे तिकडे हो.
बरं जाऊ दे, असं
पोज फोटोग्राफर कोण आहे, पोज कोण सांगते?
बघा, एकमेकांकडे बघ, खाली बघ असं का थांब रे. बघा त्याला इफेक्ट द्या फक्त. खाली बस,
इफेक्टच केलेलं नव्हतं चेंज. फोटो काढायला परत भेटलाय व्हिडिओ.
माझ्यासाठी खाली बस. अरे बस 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 रे.
बघा बघा नीट बघा. देवा काय रे यांचं काय चाललंय?
बरं ठीक आहे.
ए देवा काय चाललंय यांचं?
हा द्या, बस सिद्धांत खाली आता.
सागर
कोथिंबीर दिली, भेंडी दिली, असं टाकते.
आणि तिची तुम्ही सासू आहे ना, त्या इकत होती, तिला विचार कुठे गेलतो, तिची काय बसलो होतो मी तिथं
हा
त्यांनी पण कोणत्याच कामाची लाज नाही धरली हो, पण त्यांनी बी कोणत्याच कामाची अशी लाज नाही धरली कधी.
गल्ला मोजेला ना सारा. हा
बापरे,
माझ्याकडे एक महिना होती माझ्याकडे ती.
ते दाबून दाबून राहिली माझी.
अरे राहू दे ते घरी
बस
मी घरी खोलन.
ती गावराने फुलले. भेंडी घाला अगोदर खाली, भेंडी टाक, भेंडी टाक खाली, पुढे ती तिकडं कोथिंबीर.
टाकू ग भेंडी
थोडीशीच घ्यायला ना घेऊ.
तरी सांग.
टाका ना अशी एक भाजी पुरती.
हा.
इथं गावाकडून आलेला होता थोडा भाजीपाल्याचा वानोळा, तो घेऊन आम्ही निघलो होतो. आता घरी खूप उशीर झाला होता आणि देवा पण किरकिरायला लागला होता. हे अनिकेत भाऊजीचे मम्मी पप्पा म्हणजे तिचे होणारे स सासू सासरे, म्हणजे माझ्या सासूची सख्खी बहीण आणि त्यांची दाजी. इकडे मामी मामा होते आणि दीदी ते म्हणजे दीदीचे मम्मी पप्पा. आणि इकडं चाललं होतं यांचं दोघं नवरा म्हणजे होणाऱ्या नवरा बायकोचं जेवणाची तयारी.
काय नवरी नवर. बाय बाय.
आणि इथं बघा सगळं डेको सगळं थांबवलं होतं, सगळं डेकोरेशन काढायचं चाललं होतं. हे जाऊन थांबवत होते कारण फोटोशूट अजून बाकी राहिलं होतं त्यांचं. आणि इकडे बघा यांचे लहानपणीचे मित्र भेटले होते, म्हणजे पाहुण्याचे मुलं जे की गावाला गेल्यावर त्यांच्यासोबत खेळायचे वगैरे, ते त्यांचे नाव आठव आठव सांगत होते, तू हा, तू तो, मी तो. <laughs> किती भारी वाटतं. त्यांना पण खूप आनंद झाला होता एवढ्या दिवसानंतर भेटल्यानंतर. आणि ते पोरं पण त्यांना आवडत होतं देवासंग खेळायला, ते छोटे छोटेच होते त्यामुळं. चला मी जाते आता.
सिद्धांत भाऊजीं ते मस्त वाट बघताय किती वेळची, पण काय हे निघायचं नाव घे ना, मीच पळते पुढं. ऐक
आता एकेकाला एकेकाला मग ते झालं आणि ते रे.
चला मग. लग्नानंतर असा पहिल्यांदा ब्युटिफुल असा दिवस सेलिब्रेट झाला आमचा. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा व्हॅलेंटाईन डे? आणि खूप मज्जा केली आम्ही, ज्योती आणि सिद्धम भाऊजी, आम्ही चौघांनी खूपच जास्त मज्जा केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. पोहोचलोय फायनली आम्ही घरी. Bye bye.